बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गणेशोत्सवानिमित्त सध्या सर्वत्र भजन आणि आरत्यांचे सूर घुमत असून भजनांच्या मैफिलीनं रात्री जागवल्या आणि गाजवल्या जात आहेत. भजनी बुवांकडून पारंपरिक चालीतील दर्जेदार अशा तसेच नव्या मराठी आणि हिंदी गाण्यांच्या चालीवरही उत्तम आणि बहारदार अशी भजनं रचून गायली जात आहेत. या भजनांना भजनप्रेमींचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गणेशोत्सवाची रंगत असून घरोघरी भजनांचे सूर आळवले जात आहेत. कोकणात भजन कलेला अनन्य साधारण महत्त्व आहे. सध्या गणेशोत्सवात गावोगावी भजनी मंडळं घरोघरी जाऊन गणरायासमोर भजन सेवा सादर करतात. भजनी बुवा हार्मोनियमच्या साथीनं आपल्या सुमधुर आवाजात विविध भजने सादर करत असून त्यांना पखवाज, मृदुंग वादक, झांज वादक, कोरस यांची साथ लाभते. यामध्ये युवा आणि तरुण मंडळींचा मोठा सहभाग आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.